नमस्कार मित्रांनो मित्रांनो Ladki Bahin Yojana या योजनेमध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही आणि डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता आलेला नाही. अशा लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांनी के वाय सी केलेली आहे आणि अशा महिलांचे हप्ते अजूनपर्यंत आलेले नाहीत आणि दिवाळीनंतर ज्या महिलांचे हप्ते थकीत झालेले आहेत, जानेवारी महिन्याचाही देखील हप्ता आलेला नाही, काही महिलांना डिसेंबरचा हप्ता आला, जानेवारीचा आला नाही आणि अशा सर्व महिला लाभार्थ्यांसाठी हा आपला महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम तुम्ही पहिल्यांदा सर्वप्रथम तुम्ही ई के वाय सी केलेली आहे का नाही ते तपासा. जर ई के वाय सी केली असेल परंतु जर तुमचा ई के वाय सी चुकलेली आहे, अशा लाभार्थ्यांसाठी नवीन पुन्हा एकदा ई के वाय सी करण्यासाठी म्हणजे दुरुस्ती क के वाय सीची दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला एक शासनाचं पोर्टल ओपन झालेलं आहे. तर त्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही पुन्हा ई के वाय सी दुरुस्त करू शकता. तर मित्रांनो, इथं तुम्हाला सांगितलेलं आहे दुरुस्त फक्त करता येते, तुम्हाला इथं सांगितलेलं नाही पुन्हा तुम्हाला ई के वाय सी ज्या महिला लाभार्थ्यांची ई के वाय सी केलेली नाही म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही केलीच नाही तर त्यांचा तुम्हाला हप्ता म्हणजे त्याची के वाय सी तुम्हाला करता येत नाही. त्यामध्ये तुम्हाला नंतर काय अपडेट आले तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्हाला ह्याच्या आधी आपल्याला तुम्हाला जर के वाय सी केली नसेल तर त्या महिलांची ई के वाय सी तुम्हाला करता येणार नाही, तुम्हाला हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे ज्या महिलांची ई के वाय सी केलेली आहे परंतु तुमचा हप्ता आलेला नाही, तुमची के वाय सी जर चुकली असेल तर तुम्ही पुन्हा के वाय सी करा आणि ते जर के वाय सी केली केल्यानंतर तुम्ही पुन तुमची फेरपडताळणी होणार आहे आणि त्यानंतर तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी येणार आणि यासाठी महिला प्रतीक्षेत आहे तर त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे. तर तुम्हाला डिसेंबरचा तुम्हाला हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि जानेवारीचा हप्त्याची तारीख अजूनपर्यंत आलेली नाही आणि तारीख आल्यानंतर तुम्हाला त्याची अपडेट मी देईन. त्यानंतर तुम्हाला त्याच्या त्या तारीखेला तुमचा हप्ता पडण्याची शक्यता आहे असं तुम्हाला सांगेन आणि ते तुम्हाला तारीख आल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. वेळोवेळी जर आपल्या अपडेट तुमच्यापर्यंत पाहिजे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.